आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One news vartman.
जतचे ग्रामविकास अधिकारी यांच्या बदलीसाठी कोंबडा आंदोलन. सांगली जिल्हा जत तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आनंद लोकरे यांच्या बदलीसाठी मोहिते गटाचे कोंबडा आंदोलन करण्यात आले. जतचे गटविकास अधिकारी आनंद लोकरे हे जतच्या विकासाला गतिरोधक ठरत आहेत. लोकरे यांच्या निष्क्रियतेमुळे गतिमान प्रशासनाला खो बसून सर्वसामान्य नागरिकांची कामे रखडली आहेत. त्यासाठी गटविकास अधिकारी यांची तात्काळ बदली करावी म्हणून जत पंचायत समिती कार्यालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाचे वतीने संस्थापक डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या आदेशाने नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी लाक्षणिक कोंबडा धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. जत तालुका क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा आहे, तरी शासकीय कामानिमित्त ग्रामीण भागातून नागरिक मोठ्या संख्येने जत पंचायत समितीमध्ये येतात. मात्र पंचायत समितीत अधिकारी उपलब्ध नसल्याने अधिकारी यांचे मनमानी कारभारामुळे घरकुल योजना, नागरिकांच्या रोजगार हमीची कामे, पशुपालन, कर्ज वाटप, बांधकाम सह इतर विभागातील लोकहितांचे अनेक कामे रखडली आहेत. परिणामी तालुक्यातील पंचायत समिती अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे. तरी लोकरे यांचे बदलीसाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ईमेलवरून बदलीचे निवेदन पाठवण्यात आले आहे. जत तालुका प्रतिनिधी हुलगप्पा शिंदे.
त्यांची जी कामं होत नाहीत हे त्यांच्या अनुपस्थितीमुळे होत नाही, पण त्यांचं वैयक्तिक कारण काय गैरहजर राहणे, मला हे विचारायसाठी मी थांबलोय. दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं जत पंचायत समिती कार्यालयासमोर जतचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांची बदली करावी या मागणीसाठी लाक्षणिक कोंबडा धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या जत तालुक्यामध्ये गट विकास अधिकारी लोकरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून मनरेगाचे कामं असतील, भूसा अनेक विभागाची कामं आहेत, त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. घरकुलाचे अनेक घरकुलाची कामं पेंडिंग आहेत, अनेक गावामध्ये बोगस घरकुलाची बिलं काढलेली आहेत. तर या गट विकास अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करावी, त्यांच्या संपूर्ण कार्यालयीन कारभाराची चौकशी करावी आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करावं अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या आदेशानं या ठिकाणी जत पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज दलित महासंघ मोहिते गट लाक्षणिक धरणे आंदोलन करीत आहे. येणाऱ्या काळामध्ये गट विकास अधिकारी यांची तात्काळ बदली प्रशासनानं करावी याकडे लक्ष लोकप्रतिनिधींचं आणि संबंधित मुख्यमंत्री आणि प्रशा संबंधित विभागाच्या मंत्र्यांचं वेधावं यासाठी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये संबंधित लोकप्रतिनिधी आणि मंत्रालय मंत्री महोदयांनी गांभीर्याने घेत जर तात्काळ बदली गट विकास अधिकारी यांची न केल्यास याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पंचायत समितीच्या कार्यालयासमोर करण्यात येईल अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.